जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्या हातामध्ये भगवा ध्वज दिला आणि एक राजमुद्रा दिली. ती राजमुद्रा काय आहे एवढं सांगून मी थांबतो. ती राजमुद्रा काय सांगते? प्रतिपच्च चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसय्या मुद्रा भद्राय राजते. काय म्हणतात, शहाजी महाराजांनी हे लिहून घेतलं. त्यांनी सांगितलं हे लिहा आणि त्याच्यात लिहिलं प्रतिपच्च चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे दररोज वृद्धी होत जाणारा आणि पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण रूप धारण करणारा चंद्राला जसं विश्ववंदन करत. साथियो, चंद्राला, परिपूर्ण झालेल्या चंद्राला वंदन करणं ही बौद्ध परंपरा आहे, हे ब्राह्मणी परंपरा नाहीये. ब्राह्मणांच्या कोणत्याही साहित्य माहीत आहे. याचा अर्थ असा आहे की शहाजी महाराजांच्या सुद्धा विचारावर बौद्ध धर्माचा प्रचंड पगडा आहे. आणि जेव्हा आम्ही